एखाद्या मृताच्या घरच्यांना, कुटुंबाला 5 लाख रुपये देण्याचा ऑप्शन नाहीये, बरोबर ना? करताना ही एक गोष्ट निदर्शनात आली की ज्यावेळेस म्हणजे या घटनेला हे म्हणू शकतो की मेलेल्या मड्यावरचं लोणी खाणं, म्हणजे ही जिवंत घटना आहे.
नमस्कार, मी प्रतीक्षा तायडे. काल पुण्यामध्ये नवले ब्रिज या ठिकाणी एक भीषण असा अपघात झालेला आहे. अक्षरशः हृदय पिळवून टाकण्याची ही घटना घडलेली आहे. हाच तो कंटेनर आहे. ह्याच्यामध्ये एका ट्रकनी या कंटेनरला त्याचा ब्रेक फेल झाल्यामुळे धडक दिली आणि त्याच्यामध्ये कंटेनर सुद्धा गेला आणि त्या दोघांच्या मध्ये एक स्विफ्ट गाडी होती. त्या स्विफ्ट गाडी मधले जे जाग्यावर ठार झालेले आहेत, एकूण 8 ते 9 लोकांचा मृत्यू झाला आणि सुमारे 25 जण गंभीर असे जखमी झालेले आहेत आणि आपण ह्याच घटनास्थळी आलेलो आहोत. तर हे जे सगळं घडलं, हा जो अपघात घडला, त्या प्रकरणी हे दादा इथे उपस्थित होते. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, काय झालं काल?
काल म्हणजे ज्यावेळेस मी घरामधून 5:15 वाजता चहा पिण्यासाठी बाहेर आलेलो होतो, तर चहा पित असताना ज्यावेळेस माझ्या अचानक कानावर माझा आवाज पडला की काहीतरी मागे घटना घडतीये, म्हणजे नक्कीच माझ्या ते लक्षात आलं की इथं ऍक्सिडेंटसाठीच हा ब्रिज फेमस आहे. म्हणजे फेमस म्हणजे लोकांना माहिती आहे. तर बघितलं तर एक ट्रक भरधाव वेगाने बऱ्याचशा गाड्यांना ठोकत ठोकत म्हणजे उडवत तो येत होता पुढे. आणि जसं की मी त्या कॉर्नरवर जे मानाजीनगरला जाणार रोड आहे नाण्यामध्ये, तिथे पोहोचल्यानंतर तिथे मी थांबलो होतो त्या कॉर्नरला. मग तिथून तो ठोकत आल्यानंतर तिथे त्यांनी माझ्यासमोर दोन, एक पिकअप आणि म्हणजे अगदी समोरच होता एक पिकअप आणि एक मॅजिक टेम्पो होता, त्यांना त्यांनी उडवलं. त्याच्यामध्ये जॉब वगैरे पडलेले होते. तर ते पडल्यानंतर नंतर पुन्हा अजून पुढे आल्यानंतर ते बस वगैरे होतं, त्यांना सगळ्यांना उडवत आला. आणि पुढे आल्यानंतर त्यांनी अजून लोकांना वाचवण्यासाठी काही वाहने साईडला थांबले होते, त्यांना वाचवण्यासाठी त्यांनी थर्ड लेनला गाडी टाकला, थर्ड लेनला त्याचा तो कंटेनर घेऊन गेला. तिथे मोकळा होता, त्याच्यासमोर दोनच गाडी झाल्या होत्या. त्याला वाटलं असेल की त्या गाड्या लवकर निघून जातील, पण त्याचा वेग एवढा होता, त्याला मागून पुन्हा धडक बसलेली, त्याचा वेग एवढा वाढला की तो पुन्हा त्याच्या समोर चालू असणाऱ्या स्विफ्ट डिझायरला, स्विफ्ट डिझायरच्या पुढे चालू असणाऱ्या कंटेनरला, स्विफ्ट डिझायरला घेऊन तो स्विफ्ट डिझायरला घेऊन त्या ट्रकला मागच्या म्हणजे पुढच्या कंटेनरला जाऊन धडकला आणि त्याच्यामध्ये ती गाडी चेंबली गेली. ते चेंबली गेल्यानंतर अगदी त्याला चेंबली गेल्यानंतर पुढे पुढे म्हणजे तो माणूस ओरडायला लागली तिथं वाचवा आणि हे अशा प्रकारे. मग त्या अचानक आग लागली आणि त्या ट्रकला तो थोडस पुढे घेऊन गेला. पुढे घेऊन गेल्यानंतर त्यानंतर आता आग लागली तर आम्ही कसं वाचवायला तरी तिथे कसं जावं, म्हणजे आम्हाला जेवढं करायचं होतं तेवढा प्रयत्न केला. त्यानंतर मी आजूबाजूला जे लोकांची दुखापत अवस्थेमध्ये पडलेली होती किंवा एखाद्या डोक्याला लागलेल्या, लहान मुलांच्या पायाला लागलेले, जे 55 ते 60 वर्ष जे ग्रस्त असतील ते असे रोडवर पडलेले होते. तर अशा लोकांना आम्ही उचलून, म्हणजे बऱ्याचशा लोकांनी मदत केली तिथे असणाऱ्या, म्हणजे की काही लोक मदत करणार होते त्यांना उचलून आम्ही रिक्षामध्ये टाकलं. अँब्युलन्स नव्हती, काही नव्हतं, रिक्षामध्ये गाड्यांमध्ये टाकून लोकांना आम्ही पोहोचवलं. हे सगळं करायचं असताना कोणती यंत्रणाला यायला वेळ लागतो, कारण की कुठेही इन्स्टंट स्पॉटवर कोणी अवेलेबल नसतात. ती यंत्रणा आमच्यापर्यंत पोहोचली, पोहोचायला साधारणतः अर्धा तास लागला असेल किंवा 25 मिनिटं लागला असेल.
तर ही घटना घडताना ही एक गोष्ट निदर्शनात आली की ज्यावेळेस म्हणजे या घटनेला हे म्हणू शकतो की मेलेल्या मड्यावरचं लोणी खाणं, म्हणजे ही जिवंत घटना आहे. त्यावेळेस ही घटना घडत असताना लोक रोडवर पडलेले जॉब असतील किंवा लोखंड असतील, गाड्या पडलेल्या भंगारवाल्यांपासून लोकांपर्यंत ते वेचायला लागले. काही लोक पाकिट उचलायला लागली, काही लोक सोनं शोधत होती. हे मी पाहत असताना जे मला म्हणजे बऱ्याचशा लोकांनी जर व्हिडिओ अपलोड केला तर त्यात तुम्हाला बरेचसे लोक काही ना काहीतरी शोधताना दिसले. दुसरी गोष्ट म्हणजे हा तर झाला लोकांची कृती. तिसरी गोष्ट म्हणजे डॉक्टर लोक, म्हणजे आपण बऱ्याचशा बातम्यांमधून हेही ऐकलं असेल की डॉक्टर लोक कितीतरी लोकांचा पैसे लुबाडण्याचा, एक्स्ट्रा पैसे चार्ज करण्याचा ट्रीटमेंटवर किंवा त्यांच्या आर्थिक फायद्यासाठी, म्हणजे न्यूज सगळेच कसे नाहीत, ठराविक लोक असतील तसे, ठराविक लोकांमुळे सगळे बदनाम आहेत. तर असे लोक आले, काही लोकांना स्वतःच्या गाडीमध्ये भरून त्यांच्या त्यांच्या हॉस्पिटलला मी नेताना ही घटना पाहिली. म्हणजे हे किती वाईट असेल की म्हणजे याला आपण हेच म्हणू शकतो मेलेल्या मढ्यावरचं लोणी खाणं. म्हणजे तुम्ही पैसे कुठे कमवता, जिथे लोक बाकीचे लोक कोणाचा जीव वाचवण्यासाठी धावपळ करतायत आणि तुम्ही अशा वेळेस तुमचा आर्थिक फायदा पाहताय आणि तुमच्या हॉस्पिटलला पळवतायत. इथे असताना म्हणजे इथून 1 किलोमीटरच्या अंतरावर साधारणतः मी मोजले तर मोजण्यासाठी बघा इथे 3 हॉस्पिटल माझ्या समोर डोळ्यासमोर घातले, 1 2 3 असे 3 हॉस्पिटल डोळ्यासमोर आहेत. इथून 8 ते 9 किलोमीटर लांब प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याचं काय कारण? इथून 5-4 किलोमीटरवर जे तिथं पेशंटला घेऊन जाण्याचं काय कारण? मग ठीक आहे, बाजूला नवले हॉस्पिटल आहे, एक सिल्वर बीच हॉस्पिटल आहे, तिथे मी न्यूज मध्ये वाचलं किंवा एकदा ऐकण्यात आलं की सिल्वर बीचला पेशंट घेऊन गेलं, तिथं नेण्याचं काय कारण? तिथं मला माहित नाही हॉस्पिटल किती कितपत त्याच्यावर अशा पेशंटचं ट्रीटमेंट होत असेल माहित नाही मला, पण खूप कमी प्रमाणात किंवा ट्रीटमेंटही होत नसेल अशा प्रकारे असे हॉस्पिटलला पेशंट हलवण्यात आले. म्हणजे का? म्हणजे याचा अर्थ असा होतो की कुठेतरी अशा गोष्टीचा कुठेतरी फायदा उचलायचा, ट्रीटमेंट करून पैसे उकळायचे किंवा सरकारी यंत्रणा, म्हणजे ह्या सगळे सामील आहेत.
आता 5 वर्षापासून हा जो नवले ब्रिज आहे, पण सतत नवले ब्रिज हा अपघातासाठी फेमस आहे आणि सारखं इथं वारंवार अपघात घडत असतात आणि ह्याच्यामध्ये नागरिक ही वाहतूकचे नियम पाळत नाही, खूप गडबडीत असतात, खूप फास्ट गाडी चालवतात आणि सरकार ही याच्यामध्ये जबाबदार आहे. तर इथं कोणती उपाययोजना केली पाहिजे?
उपाययोजना ही एकच आहे. नवले ब्रिजवर जर जीवित हानी वाचवायची असेल किंवा वारंवार मृतांचा आकडा फक्त रोज प्रत्येक महिन्याला वाढतच चाललेला आहे, तर ते असं कुठे हे थांबवायचं असेल, एखाद्या मृताच्या घरच्यांना कुटुंबाला 5 लाख रुपये देण्याचा ऑप्शन नाहीये, बरोबर ना? त्या 5 लाखापेक्षा त्यांच्या घरच्यांना त्यांचा जीव महत्वाचा आहे. जर त्यांचा म्हणजे त्यांचा जीव असेल तर तो 5 लाख नाही, 5 करोड नाही, त्याच्यावर कितीतरी काय तो कमवेल किंवा त्याचा सुखाचा संसार असेल किंवा त्याच्या कुटुंबामध्ये तो आनंद राहील, त्या 5 लाखापेक्षा त्याची व्हॅल्यू खूप जास्त आहे, म्हणजे तो पैशामध्ये मोजता येणार नाही. तर सरकारचं एकच काम आहे की हे कुठेतरी याच्यावर उपाययोजना करावी. जे पूल येतात, ब्रिज येतात, जे की जर एवढा तीव्र उतार आहे तर ब्रिज काही तुम्ही ब्रिज टाईप मध्ये बनवून थोडा ब्रिज ला हाईट द्या, तिथून उचला, गाड्याचं स्पीड कुठेतरी घेईल, परत थोडा स्लोप द्या, पुन्हा परत थोडा त्याला चढ द्या, अशा प्रकारे जर करून हे नवले ब्रिज पर्यंत आणलं त्याने स्वामीनारायण मंदिरापासून किंवा अगदी बोगद्याच्या पुढे आल्यानंतर पेट्रोल पंप, तिथून ऍक्सिडेंटचं प्रमाण जरा जास्त आहे. तिथून जर हे करत करत आले तर हे कुठेतरी म्हणजे रोडही चालू राहील ऍज it is असाच, ट्रॅफिक जे होतं तेही कमी होईल आणि जे कुठे लोकांचा निधन होत आहे किंवा ऍक्सिडेंट होत आहे या गोष्टीमधून नक्की त्या गोष्टीचा कुठेतरी नियंत्रण होण्यास मदत होईल.
धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. तुम्ही पाहत राहा story.com.